नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथं आमची चाललेली आहे करंजीची तयारी. फौजी जाणार आता रिटर्न, तर त्यासाठीच करंजा करतोय आम्ही. तर आता लाईट आलेली आहे. तर हे जे तीळ आहेत ना ते तर मिक्सरमधून काढून घेते मी. आता एवढे काढून घेतलेले आहेत, बाकीचे पण आता काढून घेते आणि ते तीळ आणि गुळ एकत्र करून घेते. तर त्याच्यामध्ये ना विलायची आणि साखरेची पूड करून घेतली, तर ती पण ह्याच्यामध्ये घालून आता सगळं मिक्स करून घेते या सारणामध्ये. तर इथे सारण पण तयार झाले आणि आम्ही करंजा करतोय आता. इथे मी येत आहे आणि आता तिघी पण करतोय मिळून. त्यानंतर सगळ्या झाल्यानंतर आता तळायला घेतलेले आहेत मी करंजा. तर अशा पद्धतीने सगळ्या करंजा करून घेतल्या आम्ही. तिळाच्या केलेल्या आहेत करंजा, फौजींना आवडतात म्हणून तिळाच्याच फक्त केलेल्या आहेत, गऱ्याच्या नाहीत आवडत त्यांना. आणि त्यावेळेस हर्षू पण झोपलेला होता आणि ईशू पण खेळत होती. चला तर मग आता बरोबर करंजा करून घेतो आता या. तुम्ही पण कशा पद्धतीने करता तिळाच्या करंजा ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. तर छान अशा एवढ्या करंजा झालेले आहेत आणि बाकीचे इथं पुऱ्या केलेले आहेत, जे बाकूर संपला त्याच्यामुळं. झालं तर आता करंजा करून आता एवढे भांडी वगैरे पडलेले आहेत ते घासून घ्यायचे आता मला.
चालल्यावर बघ की खडा रुतल्यावर कसं करते, मग ते चालवायचा आणि पण वाकलाच नाही पाहिजे. हा, ते पाय टाकाय कसं करते, चप्पल हुडकीत होता मागाच.
इथे चालला होता इशूचा आणि हर्षदचा खेळ त्यांच्या फ्रेंडसोबत. तर या व्हिडिओचा मी इथे सेंड करते. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.